अच्छा, एकंदरीत तुम्ही सांगितलं, अ, तुम्ही याआधी कामं केलीत, तुमचा प्रगती अहवाल देखील तुम्ही आत्ता प्रभागात अ, फिरतोय आणि तो तुम्ही वाटप करताय. अ, मला सांगा, काय विजन असणार आहे तुमचं नवीन? आता तुम्ही ज्यावेळी मतदारांसमोर जाताय, सात वर्षांनी तब्बल निवडणुका होत आहेत, तर काय विजन आणि काय हे घेऊन जाताय तुम्ही मतदारांसमोर?
आता दोन हजार सतरा नंतर आता अ, ही निवडणूक दोन हजार सव्वीसला होती, म्हणजे साधारण तो सात वर्षाचा मोठा गॅप आहे. त्यातले दोनच वर्ष सतरा नंतर आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यानंतर अडीच वर्ष मिळाली. साधारण अडीच वर्ष आम्हाला कोरोनाच्या काळामध्ये आम्ही लोकांबरोबर होतो. लोक आम्हाला अजून विसरलेली नाही आहेत त्याच्यात. आणि फार आम्ही तळागाळापासून लोकांची मदत केली आणि विकास कामे दोन अडीच वर्षामध्ये जी करता आली. आमच्या अ, माझे वडील एस आर पी एफमध्ये नोकरीला होते, मी पण एस आर पी एफमध्ये नोकरीला होतो. गट एकला मी त्या ठिकाणी नोकरी केली. त्याच्यामुळं एस आर पी एफचे जे काय आमचे मित्र, अ, माझे मोठे वडिलांबरोबर काम करणारे सहकारी, यांचा आशीर्वाद माझा कायम माझ्या पाठीशी होता. जास्तीत जास्त त्या ठिकाणी फंड्स आम्ही त्या ठिकाणी आणले. वानवडी भागामध्ये आम्ही जास्त फंड्स आणले. या ठिकाणी एक ई लायब्ररीचा पण आपण प्रकल्प करण्याचा प्रयत्न केला, पण काही अडचणी आल्या. आणि एक बास्केटबॉल इंटरनॅशनल लेवलचं एक मी त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि रोड, लाईट, पाणी तर आपण करतोच, पण त्याच्या व्यतिरिक्त इतर काही बाबी आहेत त्या पण आम्ही करण्याचा प्रयत्न केला. वैयक्तिक अडचणी पण त्या ठिकाणी सोडवल्या. हॉस्पिटलचे काही प्रॉब्लेम होते ते प्रॉब्लेम सोडवले. माणसाच्या वैयक्तिक अडचणीपासून माणसाच्या सार्वजनिक अडचणीपर्यंत आम्ही पोचलो. त्याच्यामुळं याच्यापुढेही आम्हाला नागरिक स्वीकारतील, आम्हाला शंभर टक्के त्याचं खात्री आहे.